कन्नड येथे गवताळा अभयारण्यात व्याघ्र प्रकल्पाची स्थापना करून अभयारण्याचा विकास करावा असे निवेदन विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांना कन्नड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी दिले.
आणि म्हणून काल आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना बोलताना असं बोललो की साहेब, संभाजीनगर हा जिल्हा फक्त केंद्र आणि राज्य सरकारने पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे, पण अक्षरशः कुठलं कामच होत नाही. ज्या भास्कराचार्यांनी गणिताचा शोध लावला, शून्य या जगाला दिलं, अशी त्याची त्या ठिकाणी तपोभूमी आहे. त्या ठिकाणी पन्नास बाय पन्नासच्या शेडचा जरा विकास करा, चांगलं मोठं त्या ठिकाणी एक म्हणजे स्ट्रक्चर तयार करा, जगाला जरा कळू द्या की भास्कराचार्य इथले या भूमीतले होते. आणि म्हणून त्या माध्यमातून पुरातत्व खात्यानं सुद्धा काम केलं पाहिजे. बाजूला आपला अंतूर किल्ला आहे, अंतूर किल्ला सुद्धा अगदी म्हणजे म्हणजे अगदी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला जो किल्ला आहे तो सुद्धा या आउटरम घाटात आहे, त्याचा सुद्धा त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे.
हं,
आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आपलं जे काही गवताळा अभयारण्यामध्ये एक सीताखोरी म्हणून धबधबा आहे, सीताखोरी धबधबा हा गवताळा अभयारण्याच्या एका बाजूला आहे.
हं, हं,
आम्ही विभागीय आयुक्त साहेबाला तेच सांगितलं की तुम्ही पर्यटन विभागाला सांगा की त्या ठिकाणी सीताखोरी धबधब्याच्या त्या ठिकाणी मोठा सिमेंट बांध जर बांधला तर त्या ठिकाणी बोटिंग सुद्धा होऊ शकते, म्हणजे पर्यटकांना एक वेगळी त्या ठिकाणी पर्वणी होईल.
हं.
आणि त्या ठिकाणी रोपवेची सुद्धा साईड आहे, म्हणजे त्या ठिकाणी रोपवे असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी बोटिंगची जर व्यवस्था त्या ठिकाणी केली तर त्या ठिकाणी आपल्या गवताळा अभयारण्याचा या ठिकाणी विकास होईल. म्हणून आमचं वन विभागाला या ठिकाणी जाहीर त्या ठिकाणी सांगणं आहे, बाबा हे सागवान जंगल आहे, उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी आगी आगी जंगलाला आग लागते, म्हणून त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये हिरवे रानरे झाडं त्या ठिकाणी जर लावले, त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात जर पाणी उपलब्ध केलं, त्या ठिकाणी वन्य प्राण्यांना जर मोठ्या प्रमाणामध्ये खाद्य उपलब्ध केलं तर शेतीचं नुकसान सुद्धा होणार नाही. त्यासाठी त्यांनी ताबडतोब ॲक्शन प्लॅन बनवला पाहिजे.
तुम्ही अ, उपविभाग आयुक्ताला लेखी अ, दिलेलं आहे निवेदन, तर त्यांनी रिप्लाय काय दिलाय तुम्हाला?
नाही, त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेबांनी आमची सविस्तर चर्चा केली.
हां
त्यांनी सांगितले की एक आठवडाभरामध्ये सगळ्या अधिकाऱ्याची मी आम्ही त्या ठिकाणी बैठक लावू आणि बैठक लावून त्या ठिकाणी गवताळा अभयारण्याबाबतीमध्ये जे जे करणं शक्य त्या ठिकाणी करू.
हां
पण आम्ही त्यांना हेच सांगितलं की साहेब, गेल्या म्हणजे दोन हजार सातला मी ज्या टायमाला जिल्हा परिषद अध्यक्ष होतो त्या टायमाला आम्ही व्याघ्र प्रकल्पाची मागणी केली होती.
हां
त्या टायमाला डिपार्टमेंटने मला असं कळवलं होतं की या जंगलामध्ये वाघच नाही, आज तर वाघ आहेत.
हं, हं.
ऑफिशियली वाघ आहेत.
हां.
मग आमचं त्यांना म्हणणं असं होतं की तुम्ही आता व्याघ्र प्रकल्पाच्या संदर्भात ताबडतोब तात्काळ कारवाई करा, ताबडतोब त्या ठिकाणी या प्राण्यांना बंदिस्त करा, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी दिलासा द्या.
हम्म.
आज अनेक गावामध्ये असं झालं की वाघाची दहशत झाली, बिबट्याची दहशत झाली आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी मजूर सुद्धा शेतामध्ये जायला तयार नाही.
हम्म, हम्म. दहशत झाले. हां.
आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही आम्ही त्यांना एक सांगितलं, तुम्ही ताबडतोब हा ॲक्शन प्लॅन तयार करा आणि जर अकरा ऑगस्टपर्यंत जर या ठिकाणी वन विभागाने कारवाई केली नाही तर बारा ऑगस्टला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आम्ही त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. संपूर्ण परिसरातील जे काही जे ज्या शेतकऱ्यांना अन्याय झाला आहे, ज्यांचे पिकाचं नुकसान झाले आहे, ज्यांचा मुलगा त्या ठिकाणी बिबट्याने खाल्लेला आहे, ज्यांचे गा गाय वा बिबट्याने खाल्ले आहेत, असे सगळे अन्याय म्हणजे ज्यांच्यावर जे काही एक प्रकारचा त्यांच्यावर हल्ला झाला आहे, असे सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहे. त्यामध्ये हे हे सर्व दोन्ही मुद्दे घेतलेले. त्याचप्रमाणे आउट्रम घाटात सुद्धा आम्ही मुद्दा घेतला आहे.
हो.
आज त्या ठिकाणी धुळे सोलापूर हा national highway, Dhule Solapur national highway हा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हा हायवे आहे. आज त्या ठिकाणी हायवे जिथून सुरू होणार आहे तिथपर्यंत, जिथं संपणार आहे त्याच्या पुढचा, म्हणजे तिकडे धुळ्याकडे तयार झाला, इकडे सोलापूरपर्यंत तयार झाला, असा असताना फक्त आउट्रम घाटाचा तेवढा टनेल होत नाही.
हम्म.
आज दुर्दैवानं टनेल होत नसताना न्यायालयाच्या निर्णयानुसार कसाबखेडा मार्गे संपूर्ण वाहतूक त्या ठिकाणी येवला मार्गे जाते, म्हणजे एकशे पंचवीस किलोमीटरचा फेरा आहे.
हम्म.
आज त्या ठिकाणी हा नॅशनल लॉस आहे. आज त्या ठिकाणी संपूर्ण वाहतूक तिकडनं जाते, तिकडनं गेल्यामुळे आज म्हणजे कन्नड तालुक्यातला शेतकरी असाल देशोधडी लागला, अनेक कोणी मुलांनी हॉटेल टाकल्या होत्या, कोणी टपऱ्या टाकल्या होत्या, कोणी पेट्रोल पंप टाकल्या होत्या, आज ते संपूर्ण त्या ठिकाणी बंद झाले आहेत.
हम्म.
म्हणून तो टनेल सुद्धा झाला पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि असं असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी त्या ठिकाणी आम्ही नवीन समिती नेमली, परत अहवाल घेऊ. मुळात नवीन समिती नेमायची गरज नाही आहे. तो दगड टनेल ब बनवण्यासाठी योग्य आहेत, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट आलेला आहे, त्याचा खर्च त्या ठिकाणी सगळा ठरलेला आहे. असं असताना दळणवळण मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांना सुद्धा आमची विनंती आहे, आता मराठवाड्याचा अंत पाहू नका. दोन हजार चौदाला हायवे मंजूर झाले आहेत, टनेल सोडता बाकी हायवे पूर्ण झाले आहेत. आता त्या ठिकाणी दुसरा पर्यायाने सो स्वतः म्हणजे त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी बोगदा झाला पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे. या सर्व मागणीसाठी आम्ही बारा ऑगस्टपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर त्या ठिकाणी उपोषणाला बसणार.
अति महत्त्वाची अशी माहिती दिली शिंदे साहेब तुम्ही, आणि खरोखरच तुमची कन्नड तालुक्यासाठी नव्हे तर संभाजीनगर जिल्ह्यासाठी अंतःकरणापासून तळमळ चालते. आणि वन विभागाला कोणत्या शब्दात आपण बोलावं, शब्दसुद्धा शिल्लक नाही आहे, अशी परिस्थिती या वन विभागाची आहे. वन विभागाचं कार्यालयसुद्धा या ठिकाणी आहे. हे कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी हे फक्त कार्यालयच सांभाळतात असं सुद्धा आपल्याला दिसतंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे बिचाऱ्यांचे नुकसान झाले, दुबार पेरणी करावी लागली, डोकरांनी त्यांचं बी बियाणं खाल्लं, मुलगा इथं खाल्ला. ठीक आहे, शासनानं पैसे दिले, तुम्ही पंचवीस लाख दिले, पण मुलगा दिलेला नाही आहे. तर ही पाळी तुमच्यावर सुद्धा आली असती तर तुम्ही काय केलं असतं? त्या संदर्भात डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी उपविभागीय आयुक्ताला लेखी स्वरूपात दिलं, विभागीय आयुक्ताला लेखी स्वरूपात सुद्धा पत्र दिलं.
विभागीय विभागीय आयुक्त.
आणि जर त्यांनी सांगितलं त्या तारखेला जर कधी त्याची अंमलबजावणी नाही झाली तर पूर्ण कन्नड तालुक्यातील लोक त्यांच्या पाठीशी उभे राहून ते आमरण उपोषणाला उपा विभागीय कार्यालयासमोर बसणार आहे. तरी ही पाळी वन विभागानं येऊ देऊ येऊ देऊ नये म्हणून त्यांनी तात्काळ कारवाई करावी करावं करायला पाहिजे. You C N न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.